नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 7 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 938 क्विंटल, कमीत कमी दर 3455 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4173 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4320 रुपये क्विंटल. बाजार समिती औसा आवक 1649 क्विंटल, कमीत कमी 3000, सर्वसंत्र 4142, जास्तीत जास्त 4352 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 149 क्विंटल, कमीत कमी 3781, सरसंत्र 4105, जास्तीत जास्त दर 4221 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 22,469 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सरसंद्र 4270 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.